नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AGRO lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत ते कापसाचं पीक घेतात. या पण या बदलत्या वातावरणामुळं, त्याचबरोबर अचानक येणाऱ्या पावसामुळं वेगवेगळ्या किडींना आपलं पीक जे आहे ते बळी पडतंय. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये फुलांची संख्याही त्या पद्धतीनं आपल्याला दिसत नाही. यासाठी आपल्याला योग्य ती फवारणी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी आपण JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरू शकतो. त्यासाठी आपल्याला कापसाचं जे उत्पादन आहे किंवा कापसाचं जे पीक आहे हे योग्य रीतीने वाढण्यासाठी, त्याचबरोबर अधिक प्रमाणात फुलकळी निघण्यासाठी, तसेच पिकावर येणारी पांढरी माशी, हिरवे तुडतुडे तसेच मावा या रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला JFC AGRO TECH.SANGLI यांचं कंपास पन्नास मिली, त्याचबरोबर उलाला दहा ग्रॅम, वॉलेट म्हणजे स्टिकर हे पंधरा मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला कापूस पिकावरती करायची आहे.